22 वर्षानंतर, म्हणजे खरं तर 2 दशकानंतर एखाद्या सिनेमाचा सिक्वेल यावा असे क्वचितच घडते. क्वचित घडत असले तरी त्या सिनेमाची क्रेज अजूनही तेवढीच आहे हे मात्र नक्की. मित्रांनो, या 22 वर्षात एक नव्हे तर 2 पिढ्या बदलल्या, पण तरीही ज्या पिढीने, म्हणजे 90ची कहाणी पुरी फिल्मी है असं जे दशक ज्या पिढीने एन्जॉय केलंय त्या पिढीसाठी मात्र गदर अजूनही एक आयडियल मसाला एंटरटेनमेंट आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, आज मी बोलणार आहे आत्ताच, आज म्हणणार नाही, आत्ताच प्रदर्शित झालेल्या गदर 2च्या बहुचर्चित ट्रेलरबद्दल. मित्रांनो, एकदम कडक असे फायरी डायलॉग्स, सनी पाजीचे छप्पर फाड ॲक्शन सीन्स, सुपरहिट संगीत आणि भारत पाकिस्तानच्या फाळणीच्या वेळच्या प्रेमकथेला दिलेला नाट्यमय असा देशप्रेमाचा तडका, हे असे 4 इन्ग्रेडियंट्स होते ज्याने गदरला ऐतिहासिक असे यश मिळवून दिले होते. तेही त्याच दिवशी रिलीज झालेल्या आमिर खान, परफेक्शनिस्ट आमिर खानच्या लगानसमोर. आता इथे कथानक थोडं पुढं सरकलंय. इथे आता 47च्या पुढे 30 वर्ष जाऊन 70च्या दशकातलं हे कथानक असणार आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक तेच आहेत, अनिल शर्मा. आणि अनिल शर्मा यांचा मुलगा उत्कर्ष शर्मा, ज्याने गदर 1मध्ये तारा सिंगमधल्या मुलाची, सनीच्या मुलाची भूमिका गदरमध्ये केली होती, तोच आता यातही आहे. तीच भूमिका त्यालाच दिली आहे. आणि जो तरुण झाला आणि काही कारणास्तव पाकिस्तानात जाऊन पोहोचलाय, तिथे संकटात सापडलेल्या मुलाला सोडवण्यासाठी म्हणून परत एक वार फुल टू एकदम त्याच अवतारमध्ये तारा सिंग पाकिस्तान्यांना धूळ चारताना आपण ट्रेलरमध्ये दिसतोय, आपण बघतोय. थोडक्यात कथानकाचा प्लॉट बऱ्यापैकी प्रेडिक्टेबल आणि तसाच फिल्मी असणार आहे. मग तुम्ही म्हणाल राहतं काय? राहतं ना, एक फुल टू मास अपील असणारे संवाद इथेही ऐकायला मिळणार असं दिसतंय. ॲक्शन सीन्ससुद्धा साहजिकच काहीशे नेक्स्ट लेवल असतील, पण तरीही गदर जो ब्रँड आहे आणि सनी देओलचा जो एक टिपिकल इमेज आहे, या दोन्हीला शोभणारे असे रॉ असे ॲक्शन सीन्स इथे असतील असं ट्रेलर बघून वाटतंय. संगीताच्या बाबतीत गदर 1चं संगीत सुपरहिट होतं, तर यावेळेस मिथून संगीतकार आहेत, त्यांनी मैं निकला गड्डी लेके आणि उडजा काले कावा ही दोन्ही गाणी जशी तशी याही वेळी वापरली आहेत. फ्लेवर तोच ठेवला आहे गाण्यांचा, त्यात काही फार बदल नाही. आणि भारत पाकिस्तान दुश्मनीचा तडका सुद्धा याही वेळी आहेच. म्हणजे एकंदरीत गणित तेच आहे. आता राहतं एवढंच की हे सर्व किती मनोरंजक पद्धतीने प्रेक्षकांसमोर येणार आहे हे 11 ऑगस्टला आपल्याला कळेल.
मला काय मिसिंग वाटलं किंवा कमी वाटलं तर ते म्हणजे तगडा खलनायक मला याच्यात कमी वाटतोय, की सनीसारख्या नायकाला कट्टर खलनायक हवा तर तो अमरीश पुरीसारखाच. इथे मात्र पाकिस्तानी आर्मी जनरलच्या भूमिकेत मनीष वाधवा आहे, जो अभिनेता चांगला आहे पण मला अमरीश पुरी समोर अगदीच किरकोळ वाटतो आणि सनी समोर किरकोळ वाटतो. अमीषा पटेल जरी वयस्क वाटत असली तरी वयाच्या 65ला पोहोचलेला सनी देओल मधला जोश अजूनही कायम आहे. किससे आझादी दिलाओगे तुम, कटोरा लेकर घुमोगे, भीक भी नहीं मिलेगी, हा जो सीन तुम्ही आत्ता ट्रेलरमध्ये पाहिला तर या सीनमधला जोश मला तो जो सीन होता ना गदरचा, हिंदुस्तान जिंदाबाद था जिंदाबाद है जिंदाबाद रहेगा, या सीनवाला मधला जो जोश होता तोच कायम वाटतोय. आणि सगळ्यात मस्त म्हणजे ट्रेलरच्या शेवटी सनीचे त्या हँडपंपकडे बघणं, जो ऐतिहासिक सीन आहे गदरमधला, त्याकडे बघणं. लिहून घ्या मित्रांनो, या सीनला प्रेक्षकांनी थिएटर नाही डोक्यावर घेतलं तर हा जो हँडपंपचा सीन आहे. ओव्हरऑल 15 ऑगस्टच्या देशप्रेमाने भारावलेल्या वातावरणात प्रदर्शित होण्यास हा सिनेमा तयार आहे आणि याही वेळी गदर मागच्या वेळेससारखाच बॉक्स ऑफिसवर गदर करेल असा अंदाज मला हे ट्रेलर बघून येतोय. अर्थात चित्रपट बघितल्यावरच काय ते कळेल. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा गदर 2चा ट्रेलर आजचा रिव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.